हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. नवरा, अगं ऐकलंस का, घरी पाहुणे आलेत ना, त्यांना जेवणाचे विचार जरा. बायको, भाऊजी तुम्ही घरून जेवून आलात की घरी गेल्यावर जेवणार? पाहुणा, नाही मी इथंच जेवणार. बायको, डबा घेऊन आलात काय? पाहुणा, होय, भरून पण नेणार आहे. गंपू, अरे माझा कुत्रा हरवलाय. पिंटू, मग तू पेपरमध्ये जाहिरात का देत नाही? गंपू, अरे वेड्या, त्याला वाचता येत नाही. तिचा फोन आला. खूप अडकत अडकत ती म्हणाली, विसरून जा मला. मी म्हणालो, अगं नाव तरी सांग कोण आहे.
有人，
तिला भेटलो तर पाचशे रुपये जातील आणि कामाला गेलो तर पाचशे येतील. तिला भेटू का कामाला जाऊ? जर तिला पण घेऊन कामाला गेलो तर हजार रुपये मिळतील. या प्रेमाला काय म्हणायचं? सकाळी फिरायला गेलो असता बरेच दिवस ओळख झालेली मैत्रीण मला म्हणाली, पिक्चरला जायचं का? मी म्हणालो, कोण कोण जायचं? म्हणाली, दुसरं कशाला कोण, तू, माझा नवरा, मी, तुझी बायको मिळून जाऊ. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. गुरुजी, बंड्या याचा अर्थ सांग. बंड्या, कर्मच नसल्यामुळे राधिका रस्त्यावर फिरत असते. तिला पाहताना मला काही फळ मिळेल? बायको नवऱ्याला फोन करते. बायको, काय हो किती वेळ झाला आहात कुठे तुम्ही? नवरा, अगं मी. बायको, काही सांगू नका, तुम्हाला नुसतं भटकायला पाहिजे, वेळेत घरी यायला नको. नवरा, अगं मी तुझ्या आईबाबांच्या घरी आलोय. बायको, खरंच का? मग सावकाश या, काही घाई नाही. नवऱ्याचे प्रकार. प्रेमळ, हा ह्या ड्रेसमध्ये तू खूप मस्त दिसते. उदार, तुला हवी ती मा साडी घे. समजूतदार, हे आज तुझे खूपच तू जमलेली दिसते, चल आज बाहेर फिरायला जाऊ. हौशी, तुझ्यासाठी मोगऱ्याचा गजरा आणलाय बघ. प्रामाणिक, मित्राने खूप आग्रह केला म्हणून दोनच पेग घेतले, सिगारेट तर अजिबात ओढली नाही, तुझा शब्द तुला शब्द दिलाय. एकनिष्ठ, अगं ती माझी शाळेतली प्रेमळ मैत्रीण, स्वभावाने एकदम खडूस, तुझ्यासारखं मनानं नाही. डॉक्टर, तुम्ही रोज किती सिगारेट ओढता? पेशंट, फक्त दोनच. डॉक्टर, वा छान, सकाळी आणि संध्याकाळी? पेशंट, नाही हो डॉक्टर, एक सकाळी पेटवतो आणि रात्री विझवतो.
बायकांसाठी ब्लड प्रेशर व घरगुती इलाज. हाय झाला तर माहेरी वीस मिनिटं बोला आणि लो झाला तर नवऱ्याशी फक्त पाचच मिनिट बोला. कपड्याच्या दुकानात स्वतःसमोर ढीगभर साड्या पडल्या असल्या तरी तरी बायकांना शेजारच्या बाईच्या हातातील साडीच आवडणार. आज पहिल्यांदा भांडी घासायचा फायदा झाला. शेजारीण बायकोला म्हणाली, काश हा नवरा माझा असता. रात्री बायको मला म्हणाली, अहो आजपासून तुम्ही भांड्यांना हात नाही लावायचा. शिक्षक, मुलांनो सांगा पाहू, झाडावर बसलेला पोपट काय म्हणतो? विद्यार्थी, पोपट काही बोलत नाही सर, तो फक्त स्टोरी पोस्ट करतो. जबरदस्त जोक्स. बायको रागात, पार्टीत तुम्ही हिरवा शर्ट आणि पांढरी पॅन्ट घालून कशाला आला होता? नवरा गोंधळून, कशाला? काय झालं? काय कोण काय बोललं का तुला? बायको डोळे फिरवीत, होय, माझी सगळी मैत्रीण विचारत होती ह्या हा पालक पनीर कोणाचा फिरत आहे बर? बायको, अहो ऐका ना, हा मोबाईल का काम नाही करत आहे, दुसरा घेऊ का? नवरा, काम तर तू पण करत नाही, मी कधी काही बोललो का? शेवटी ती बायकोच. बायको, उद्या तुमचा वाढदिवस आहे, मी काय देऊ तुम्हाला? नवरा, त्रास देऊ नकोस बस. बायको, मी काय देऊ ते विचारलं, देऊ नको ते नाही विचारलं. तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडले असतील व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.